Parbhani लोकसभा निवडणुकीमध्ये एक नवा ट्विस्ट आलाय. Parbhani मध्ये वंचितनं ऐनवेळी आपला उमेदवार बदललाय. बाबासाहेब उगले यांच्याऐवजी पंजाबराव डख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पंजाबराव डख यांनी आज आपला उमेदवारी अर्जही दाखल केला. Parbhani मधून वंचितनं बाबासाहेब उगले यांना उमेदवारी जाहीर केली होती, पण ऐनवेळी त्यांच्याऐवजी पंजाबराव डख यांना अर्ज दाखल केलाय. पंजाबराव डख हे हवामान अभ्यासक आहेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज क्षीरसागर यांनी.
Parbhani लोकसभा मतदारसंघात नवीन ट्विस्ट आलाय, कारण वंचित बहुजन आघाडीकडून हवामानाचे अभ्यासक पंजाब डख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या अगोदर वंचित बहुजन आघाडीकडून बाबासाहेब उगले यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र ऐन वेळेला पंजाब डख यांच्या नावाचा एबी फॉर्म आला आणि त्यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. पंजाबरावजी, अभिनंदन तुमचं, वंचित बहुजन आघाडीकडून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला.
धन्यवाद. तर मी वंचित बहुजन आघाडीकडून तिकीट मागण्याचा माझा उद्देश होता. मी सुरुवातीला तुमच्या बाईटमध्ये सांगितलं होतं, आपल्याला तिकीट घ्यायचं तर वंचित बहुजन आघाडीचा साथ घ्यायची, म्हणजे आपल्याला साथ पाहिजे कोणातरी. मग मी श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांना भेटलो, त्यांना म्हटलं मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला तुम्ही तिकीट द्या. मला जर तिकीट दिलं तर माझ्या शेतकऱ्याचा फायदा होईल, मराठा समाजाचा होईल, मुस्लिम समाजाचा, म्हणजे धनगर समाजाचा, सगळ्यांचाच म्हणजे समाजाचा फायदा होणार आहे, कारण की त्यांचे मी प्रश्न संसदेत मांडण्यासाठी जाणार आहे.
काय प्रश्न Parbhani लोकसभेचे आहेत असं वाटतं?
Parbhani लोकसभेचे खूप असे अनंत प्रश्न आहेत, असे जर यादी काढायला बसली तर आपल्याला पुरणार नाही. कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो, एक पहिला प्रश्न Parbhani शहराला MIDCचा प्रश्न आहे सगळ्यात मेन, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर भावाचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा कापूस विकायला न्यावा तर त्याचे भाव कमी करतात, म्हणजे हमी भाव भेटत नाही, तिथे गेल्याच्या नंतर भाव कमी करतात, म्हणजे खूप काही अशा अनंत अडचणी येतात.
एकीकडं राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर आहेत, दुसरीकडे दोन वेळेला खासदार असलेले महाविकास आघाडीचे संजय जाधव हे तुमच्या समोर आहेत. दोन मोठ्या नेत्यांचं आव्हान आहे, वाटते तुम्हाला हे आव्हान तुम्ही सर करू शकता?
दोन मोठे जरी नेते असले पण समाज माता आता बदलण्याची तयारी आहे, म्हणजे परिवर्तनाची लाट आहे, म्हणजे मला म्हणजे परिवर्तन करून देणार आहे, म्हणजे त्यांची सगळ्यांचीच इच्छा आहे की यावेळेस बदल हवा.
कॅमेरा पर्सन विशाल सह पंकज क्षीरसागर, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.